तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
इटली येथे होणाऱ्या वर्ल्ड कप शूटिंग स्पर्धेत कोल्हापूरची राजकुंवर प्रणील इंगळे शॉटगन ट्रॅप या प्रकारात भारतीय संघात प्रतिनिधित्व करणार आहे. राजकुंवर इंगळे ही ज्युनियर आणि सिनियर या दोन्ही स्पर्धेत सहभागी होणार आहे. इटलीतील लोटाणे डेल ग्राडिया या शहरात दहा ते एकोणीस जून या कालावधीत सिनियर वर्ल्ड कप शूटिंग स्पर्धा होणार आहे. तर इटलीतील प्रोपेटो या शहरात नऊ ते सोळा जुलै या कालावधीत ज्युनियर वर्ल्ड कप स्पर्धा होणार आहेत. तिने राष्ट्रीय स्पर्धेत दोन सिल्वर, एक ब्रॉन्झ तर खेलो इंडिया स्पर्धेत ब्रॉन्झ पदक मिळवले आहे. पुणे, बालेवाडी आणि दिल्लीत प्रशिक्षक रियान रिझवी यांच्या मार्गदर्शनाखाली तिचा सराव सुरू आहे. ती न्यू कॉलेजची विद्यार्थिनी आहे. राजकुंवर इंगळेला श्रीमंत शाहू छत्रपती संभाजीराजे छत्रपती मालोजीराजे छत्रपती प्रणील इंगळे, पृथ्वीराज इंगळे यांचे प्रोत्साहन आणि मार्गदर्शन लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.